अमळनेर.
अमळनेर?
एकदा तिथं येऊन बघा नर्सला. पण चारुलता सप्रे, सप्रेस डिझायर म्हणतात त्याला.
जयवंत दळवी यांच्या लेखणीतून साकारलेले 'पुरुष' हे नाटक सुमारे 4 दशकांनंतर पुन्हा एकदा रंगभूमी गाजवण्यासाठी सज्ज झालं आहे. सध्या या नाटकाची जोरदार तालीम सुरू असून या तालमीचे हे काही खास क्षण.
आतापर्यंत खूप नरमाईने घेतलं मी, आता ओरडून सांगतो, घराच्या दारात जाऊन स्वतःला जाळून घे.
तिथं बी गुलाबराव जाधव असणारच. आम्ही आहोतच की सगळीकडं.
ठीक आहे, तुमच्यावर विश्वास ठेवून मी येईन.
अगं.
आता हे जर आधीच बोलला असतो सुरुवातीला तर शोभा होती हो, नाही का? ठीक आहे, हरकत नाही. I grateful to you. कधी येत आहे?
अण्णा कळवतो.
मोरया प्रॉडक्शन्स, भूमिका थिएटर्स, अथर्व थिएटर्स निर्मित जाई काजळ प्रस्तुत 'पुरुष' या नाटकाचे राजन ताम्हाणे यांनी दिग्दर्शन केलं आहे. तर शरद पोंक्षे, श्रीकांत तटकरे, समिता भरत काणेकर हे निर्माते आहेत. या नाटकात Spruhajoshi, Avinash Narkar, अनुपमा ताकमोगे, निषाद भोईर, नेहा परांजपे आणि शरद पोंक्षे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त या नाटकाचे केवळ 50 प्रयोग होणार आहेत. त्यामुळे नव्या संचातील 'पुरुष' हे नाटक प्रेक्षकांना भुरळ घालतं का हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, Planet Marathi, Mumbai. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Planet Marathi यूट्यूब चॅनलला.